नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चुक्याची भाजी. चुक्याची भाजी ना एकदम गावाकडच्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे कढईमध्ये. तर इथं मी अर्ध्या घंट्यासाठी हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती बघा. तर ही डाळ आहे ना आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर अर्धी वाटी डाळ घेतली होती मी. ती डाळ आपण याच्यामध्ये टाकून एक उकळी काढून घेऊ. एक अर्धी वाटी शेंगदाणे पण भिजून घेतलेले आहे अर्ध्या तासासाठी. दोन्ही एकत्रच एक उकळी काढून घ्यायची, जास्त शिजून नाही द्यायची आपल्याला. आणि भाजी ना आपली लवकर शिजती आणि याला थोडा वेळ लागतो, म्हणून आपल्याला एक 5 मिनिटं उकळून घ्यायचं याला फक्त. हे बघा, आपल्या डाळीला आणि त्याला छान उकळी आलेली आहे. तर अशी दाबून चेक करायची. हे बघा, अशी तुटली पाहिजे, जास्त नरम नाही शिजू द्यायची आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि काढून एक बाउलमध्ये ओतून घेऊया. हे बघा, इथं चुक्याची भाजी घेतलेली आहे, मस्त स्वच्छ करून आणि धुवून घेतलेली आहे. आता याला आपल्याला मोठे मोठे कट करायचे आहे, जास्त बारीक कट करायची नाही आपल्याला, अशी मोठी मोठी कट करायची. काड्या सगट घ्यायची. काड्या खूप छान म्हणजे चांगल्या असतात आपल्या शरीरासाठी त्याच्या. हे बघा, सगळे कट करून घेतलेले आहे. आता परत एकदा आहे ना धुवून घ्यायची. पहिले मातीची त्याची सगळी धुवून घेतली, आता कट केली का परत हलकीशी धुवून घ्यायची आपल्याला. हे बघा, आता ही भाजी ना आपल्याला याच्यात टाकून द्यायची. कढईमध्ये मी 1-1.5 ग्लास पाणी टाकलं होतं आणि ही भाजी आपल्याला याच्यामध्ये 2 मिनटं 3 मिनटं अशी शिजून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाही याला शिजायला. पाण्यात टाकली का लगेच 2-3 मिनिटातच शिजून जाते. बघा, लगेच कलर चेंज होतो. हे बघा, भाजी शिजलेली आहे आपली, जास्त वेळ लागला नाही, 2-3 मिनिटातच. बघा, गॅस बंद करूया आणि एका जाळीच्या याच्यामध्ये आता ही जी जाळी घेतली होती मी पहिली, ह्या जाळीमध्येच काढून घेते. पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. हे अशा पद्धतीने जाळीत काढून घेतलीत मी. आता याच्यात टाकून द्यायची आपले डाळ आणि ते टाकलेले ना आपण, त्याच्यात टाकून द्यायची. अशी केली ना तर जास्त आहे ना आंबट होत नाही ही भाजी. हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं 10-12 हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी शिलून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आणि याचं कोरडी चटणी तयार करून घ्यायची आहे, पाणी नाही टाकायचं. हे बघा, आता ही चटणी पण आपल्याला आहे ना याच्यामध्ये टाकून द्यायची आहे.
2 चमचे ना इथं डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे मी. चमच्यानं किंवा रवीनं तुम्ही असं मिक्स करू शकता. हे बघा, मी अशी मिक्स करून घेत आहे. एकदम स्मूथ असं झालं पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अशाच पद्धतीने मिक्स करायचं. आणि हे बघा, मस्त डाळ आणि शेंगदाणे आपल्याला जशाल तसेच आहे, तर ते खाण्याच्या टायमाला आहे ना खूप छान लागतात. चला आता आपण फोडणी करून घेऊ. फोडणी करायसाठी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये मी. तर त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि लसणाची कांडी एक शिलून आणि बारीक कट करून घेतलेले आहे असे खुडून. तर लसूण नक्कीच टाका फोडणीला, कारण की या भाजीला लसूण जर टाकला फोडणीला खूप भारी भाजी होती. बघा, असं लालसर झाला का लसूण मग टाकायचं. पटकन झाकण ठेवायचं, म्हणजे वास ना लसणाचा मस्त त्याच्यातच राहतो. 2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, मस्त अशी लसणाची खरपूस फोडणी बसली ना तर भाजीची टेस्ट खूप छान येते. तर आपल्याला आता 2-3 मिनिटं अशी शिजून द्यायची आहे. जास्त पतली पण नाही करायची भाजी, घट्टच चांगली लागते. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. एकदम गावाकडच्या पद्धतीनं भाजी बनवून दाखवलेली आहे मी. तर आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कशी वाटली म्हणून. भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया, भाजी काढून घेऊ. हे बघा, आपली इथं भाजी बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.